ब्रेकनंतर एक मोठी बातमी येते. बातमी येते यवतमाळहून. यवतमाळमध्ये जम्मू काश्मीरच्या विद्यार्थ्यांना मारहाण करण्यात आली आहे. युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी ही मारहाण केल्याचं समजतंय. मारहाणीचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झालाय. युवा सेनेच्या कार्यकर्त्यांची पोलिसांकडून धरपकडही सुरू आहे. जम्मू काश्मीरच्या विद्यार्थ्यांना मारहाण झाली आणि या मारहाणीत युवा सेनेचे कार्यकर्ते असल्याचं समजतंय आणि हा सगळा व्हिडिओ आता व्हायरल झाल्यानंतर हा सगळा प्रकार समोर येतोय. दरम्यान पोलिसांनी लगेचच युवा सेनेच्या कार्यकर्त्यांची धरपकड करणं सुरू केलंय. यवतमाळमध्ये जम्मू काश्मीरच्या मुलांना अशा पद्धतीचं मारहाण होते. आमचे प्रतिनिधी विवेक गावंडे आपल्या सोबत आहेत. विवेक, वारंवार सगळ्यांकडनं माध्यमांकडनं आवाहन करण्यात येते की काश्मीरी तरुणांच्या बाबतीत असं काही करू नका म्हणून, पण तरीही यवतमाळ सारख्या एका भागामध्ये हा धक्कादायक प्रकार समोर आला आणि दुर्दैव म्हणजे त्याचा व्हिडिओही व्हायरल झालाय. युवा सेनेच्या कार्यकर्त्यांकडे बोट दाखवलं जातंय. नेमकं काय घडलंय?
ऋषी, शिक्षणासाठी यवतमाळ जिल्ह्यातल्या डायाभाई पटेल या शारीरिक शिक्षण महाविद्यालयामध्ये जम्मू काश्मीर या भागातील अनेक विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणासाठी येत असतात. पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या संदर्भानं युवा सेनेच्या जे उपजिल्हा प्रमुख अजिंक्य मोठे आणि त्यांच्यासह अनेक अन्य कार्यकर्त्यांनी वैभवनगर लोहारा परिसरात राहणाऱ्या 3 ते 4 जे काश्मीरी विद्यार्थी आहेत त्यांना बेदम पद्धतीने अशा पद्धतीने मारहाण केली, लाथाबुक्क्याने मारहाण केली आणि त्यांच्या मारहाणीचा जो व्हिडिओ आहे तो सोशल मीडियावर व्हायरल केलेला आहे आणि त्यांना 24 तासाच्या आत यवतमाळ सोडून जाण्याच्या संदर्भाच्या धमक्या सुद्धा या युवा
नक्कीच नक्कीच विवेक आपण तुमच्याशी बोलतोय. या क्षणाला स्थानिक आमदार संजय राठोड आपल्यासोबत आहेत. राठोड साहेब, अत्यंत धक्कादायक प्रकार समोर येतो, युवा सेनेच्या कार्यकर्त्यांची नावं समोर येत आहेत, पोलिसांकडनं धरपकड आहे, मुळात आपलेच बांधव आहेत, नेमकं कारण काय झालं, काय नेमकं यामागे आहे?
या मारहाणीच्या संदर्भामध्ये व्हिडिओ क्लिप मी सुद्धा पाहिलेली आहे. याची सत्यता तपासण्याचं काम माझ्याकडून चालू आहे आणि मी परत या ठिकाणी आपल्या माध्यमातून जनतेला सांगणार आहे की अशा पद्धतीचं या ठिकाणी ठीक आहे, सर्वसामान्य माणसाला, जनतेला जी काश्मीरची घटना घडली आणि त्याच्यामध्ये जे आमचे जवान शहीद झाले त्याच्याबद्दल खरं तर दहशतवाद्याच्या संदर्भामध्ये आणि खास करून पाकिस्तान किंवा तिथल्या स्थानिक लोकांबद्दल राग आहे, परंतु अशा पद्धतीचं या ठिकाणी जर होत असेल तर हे चुकीचं आहे, याचं आम्ही समर्थन करणार नाही. परंतु खऱ्या अर्थानं शासनाकडून अशा दहशतवाद्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी कारवाईच्या संदर्भात कठोर भूमिका घ्यावी अशी मागणी शिवसेना पक्षाची आहे. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी या संदर्भात अतिशय स्पष्टपणे भूमिका घेतलेली आहे. या संदर्भात हे युवा सेनेचे कार्यकर्ते आहेत की काय हे आम्ही तपासून घेऊ आणि या संदर्भात माहिती घेऊ.
नक्की धन्यवाद साहेब. संजय राठोड आपल्यासोबत होते, महसूल राज्यमंत्री आणि आमदार. पण या निमित्तानं संपूर्ण माध्यमांना, संपूर्ण समाजालाच एक आवाहन करण्यात येत आहे की जम्मू काश्मीरच्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारे मारहाण होत असेल तर ते वागणं, कृत्य हे अत्यंत चुकीचं आहे. धन्यवाद विवेक या सगळ्या माहितीबद्दल. विवेक गावंडे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत होते.